वेगवेगळे त्या ठिकाणी मोठमोठी निवडणूक आली की आश्वासनं द्यायची. निवडणूक संपली, 5-5, 10-10 वर्ष झाली, त्या आश्वासनांचं काय झालं? असंच आम्हाला अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करण्याचं आश्वासन होतं. तुम्हाला माहीत नसलं तर सांगतो, आम्हाला सुद्धा बोलवलं, जे जुने त्यांना सुद्धा त्या ठिकाणी होतं की अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करणार. आता मला म्हणावं लागेल, सुदैवाने अजून ते उभं राहिलं नाही, नाहीतर कोकणात पुतळ्याचं जे काही झालं ते अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना झाली असती. आपण पाहिलं ना त्याचं काय झालं. स्मारक करायचंय तर ते आपणच करायचं, हा विकास आघाडीच्या माध्यमातूनच करायचं आणि चिरंतर चिर टिकेल अशा प्रकारचं स्मारक करायचं. नाहीतर त्या पुतळ्याचं काय झालं आपण पाहिलं, किती कमीपणा आणणारी गोष्ट आहे. त्यामुळं सुदैवाने त्यांनी नाही उभा केलं हेच बरं झालं, नाहीतर ते बघण्याची वेळ असती. लक्षात घ्या. आणि आता उभा करायचं तर ते आपणच करायचं, महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच करायचं. आणि माझी विनंती राहील पवार साहेबांना की ते त्या त्या ठिकाणी 100% पुढाकार घेतील आणि आपली सर्वांचीच अस्मिता असलेली, जातीभेद कुठलंही न पाळणारे शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने आपण पुढं जातो, पण खरा विचार तो आपल्याला कुणी दिला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला. 18 पगड जातींना बरोबर घेऊन त्या आणि मराठा साम्राज्याची स्थापनाची नीव जर कोणी त्या ठिकाणी रचली तर छत्रपती शिवाजी महाराजांनी रचलेली आहे. त्यामुळं त्यांचं स्मारक हे आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी स्वप्न आहे, ते नक्कीच साकारतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिलचं स्मारक असेल, अनेक वर्ष आपण ऐकतोय, तो सुद्धा प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टीने प्रयत्न बाहेर होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर चैत्यभूमीचं सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला तेही काम करून घ्यावं लागणार आहे. आणि हे सर्व मी अशासाठी सांगतोय की ही नुसती त्या ठिकाणी आश्वासनावर आश्वासनं आपण ऐकत गेलो, पण प्रत्यक्षात काही घडलं नाही, हे मला आपल्याला दाखवायचं आहे. आणि हे शासन आश्वासनांपलीकडं, प्रबोधनांपलीकडं, दबावापलीकडं आणि त्यासाठी खोके खोके काय म्हणतात त्याच्यावरती सर्व हे शासन, इकडून आमदार तिकडं, तिकडून आणखी कुठं, अशा प्रकारे आमिष दाखवून त्या ठिकाणी हे शासन त्या ठिकाणी चालवण्याचा केविलवाणा प्रयत्न हा जो चालला आहे तो 20 नोव्हेंबरच्या मतदानातून संपवून टाका, एवढीच विनंती करतो. दीपकराव चव्हाणांचं एक नंबरला नाव.